कष्ट करावे, राब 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 कष्ट करावे. दोन्हीही पती पत्नीने आणि तिन्हीही मुलीचे लग्न लावून दिलेत मायबाप. आणि लग्न लावून दिल्याच्या नंतर आता दोघं पती पत्नी घरामध्ये आहेत. छोटस घर आणि परिस्थिती ज्यांची हालाकीची असते ना त्यांना माहिती आहे. घरामध्ये एक बाज आहे, खाट आहे, छोटीशी चूल, छोटेसे भांडे, त्या घरामध्ये ते पती पत्नी राहतायत. आता मात्र पतीचं वय झाले, हातपाय उचलत नाहीत. पत्नीने शेतामध्ये जावं, घरचं काम करावं. तिथे गेल्याच्या नंतर शेतामध्ये कष्ट करते, कष्ट करून दिवसभर मालकाने जे पैसे दिले ते घरी घेऊन यावेत आणि त्याचं सामान आणावं आणि दोघांनी पती पत्नीने जेवण करावं. चालू आहे दोघांचं आयुष्य जगणं. परंतु जीवन जगत असताना गरिबी ही सगळ्यात मोठा माणसाचा कॅन्सर आहे. लक्षात येईल तुमच्या. लोक मरतात हो, मला ह्याचा कॅन्सर झाला, मला त्याचा कॅन्सर झाला, परंतु हे कॅन्सर काहीच नाहीत. सगळ्यात मोठा कॅन्सर म्हणजे कोणता आहे सांगू? कर्करोग म्हणजे कोणता आहे? तर ती गरिबी आहे. ती गरिबी या दोघांची आहे. एक दिवस असा आला मायबाप या दोघांच्या जीवनामध्ये, पती झोपलेले होते, पत्नी स्वयंपाक करते आणि स्वयंपाक करता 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 पतीकडे लक्ष दिलं तर अचानक पती बाजीवरून खाली पडले. पत्नीने धावत धावत जावं, पतीला उचलावं, परत बाजेवरती बसावं. काय झाले हो, सांगा ना मला, बोला ना माझ्याशी, अहो बोला ना माझ्याशी. परंतु पती बोलायला तयार नाही. आजूबाजूच्या लोकांना बोलवलं, बघा ना ओ, बघा ना, माझे मालक बोलायला तयार नाहीयेत, या कोणीतरी बघा माझ्या पतीला काय झालंय तर सांगा तरी मला. बाई बेशुद्ध पडले ते, काय झालं ते कळत नाही, दवाखान्यामध्ये घेऊन जावं लागेल. उचललं हो, चार चौघ लोक आले, शेजारी पाजारी घेऊन गेले सरकारी दवाखान्यात. कशाचा प्रायव्हेटचा दवाखाना आलाय? सरकारी दवाखान्यामध्ये नेलं, दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं, तपासण्या केल्या. डॉक्टरांनी सांगितलं, ओ ताई हा सरकारी दवाखाना आहे, इथे तुमच्या मालकांचा उपाय होत नाही, इथं जमणार नाही, घेऊन जा तुमच्या मालकांना प्रायव्हेटच्या हॉस्पिटलमध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये एवढ्या सुविधा नाहीयेत, घेऊन जा तुम्ही. आता पत्नीने बघितलं स्वतःकडे, परिस्थिती फाटकं लुगडे अंगावर.
परंतु त्या टायमिंगला सुद्धा खंबीर झाले आणि पतीला उचललं, घेऊन गेले प्रायव्हेटच्या दवाखान्यामध्ये. आणि प्रायव्हेटच्या दवाखान्यामध्ये घेऊन गेल्याच्या नंतर मायबाप हो बुलढाण्याला घेऊन गेली ती. विदर्भामधलं उदाहरण आहे, मेहकरची स्त्री आहे, तिचं नाव लता भगवान करे. उचललं पतीला बुलढाण्याच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली आणि तिथे गेल्याच्या नंतर उपचार सुरू झाला. घरी आले, डबे डुबे उघडून पाहिले, जेवढा केवढा पैसा सापडलाय तेवढा पैसा घेऊन गेली, डॉक्टरांना देऊन देऊन टाकला. अहो करा हो माझ्या मालकांचा उपाय, माझ्या म्हातारपणचा आधार फक्त आणि फक्त हाच आहे, मला दुसरं कोणीही नाहीये, याला वाचवा. दिले पैसे डॉक्टरांना, उपाय चालू झाला. बराच वेळ उपाय झाल्यानंतर त्याही डॉक्टरांनी बाहेर यावं, ताई छोटासा दवाखाना आहे हो आमचा, इथे तुमच्या मालकांचा उपाय होऊ शकत नाही, तुमच्या मालकांना हलवावं लागेल, घेऊन जा तुम्ही. काय करावं त्या स्त्रीने, विचार करा तुम्ही, काय करायचं? दिवसभर कष्ट करून रात्रीची भाकर पोटाला भेटणारी, तिनं करावं तरी काय? गावाकडे आली, चार चौघांना पैसे मागितले, शेजाऱ्या पाजाऱ्यांना, द्या हो मला पैसे. परंतु मी सांगितलं तुम्हाला, गरीब एक अशी मोठ्या कॅन्सर आहे, त्यामध्ये कोणीही मदत करत नाही, कोणीही एकही रुपया द्यायला तयार नाहीये, कारण की त्याची वापस देण्याची कुवत तिच्याकडे नाहीये. आज जर आपण पैसा दिला तर ती दुसरा पैसा आपला आपल्याला वापस करेल की नाही सांगता येत नाही. सगळ्यांच्या हातापाया पडली, कोणीच पैसा द्यायला तयार नाही, काय करावं? तशीच गेली, मालकांना उचललं आणि उचलून घेतलं, दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. तिथे गेल्याच्या नंतर विचार चालू आहे, आता करावं तरी काय, काय करू काय करू. बाकड्यावरती बसलेली रडते, टाहू फोडून रडते. मनामध्ये विचार आला, जावं नवऱ्याला सांगावं, तुम्ही ही मरा आणि मी ही मरते. एका क्षणामध्ये मनामध्ये विचार आलाय, परंतु नवऱ्याला कसं म्हणावं तुम्ही मरा? नाही. आणि आज जर त्या मालकांचा उपाय जर केला नाही तर माझ्या जगण्याला काय अर्थ आहे? काहीच अर्थ नाहीये. बसलीये दारात बाकड्यावरती आणि दारात बाकड्यावरती बसल्याच्या नंतर विचार चालू आहे मनामध्ये, काय करावं काय करावं, कोणीही मदत करायला तयार नाही. त्या वेळेला मात्र आजूबाजूला पाहिलं तर एक पेपर पडलेला आहे, वर्तमानपत्र उचललं, पाहिलं, लक्ष गेलं तर त्या वर्तमानपत्रामध्ये एक सुंदर अशी बातमी छापलेली होती. ती बातमी अशी छापलेली होती की बारामतीमध्ये मॅरेथॉनची स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेमध्ये भाग घेतल्याच्या नंतर ज्याचा कोणाचा पहिला क्रमांक येईल त्याला पाच लाख बक्षीस दिल्या जाईल. घेतला, वाचलं, वाचल्याबरोबर डॉक्टरांना सांगावं माझ्या पतीला इथेच राहू द्या, मी आत्ता पैसे घेऊन येते. गेली ओ बारामतीच्या मॅरेथॉनच्या स्पर्धेमध्ये गेलेली आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर प्रत्येकाच्या हातापाया पडते, मला ना या स्पर्धेमध्ये भाग घेऊ द्या, घेऊ द्या ओ मला या स्पर्धेमध्ये भाग, मला फार पैशाची गरज आहे. परंतु गरीबाला कोण घेऊ देत? तिथे आले होते श्रीमंत घरची मुलं, श्रीमंत आलेले होते. प्रत्येक व्यक्तीनं त्या गोष्टीची प्रॅक्टिस केलेली होती, त्यांना अनुभव होता आणि त्या अनुभवाच्या जोरावरती सर्वजण तिथे मॅरेथॉनच्या स्पर्धेमध्ये आले होते, धावण्याच्या स्पर्धेमध्ये आले होते. आणि ही ही तिथं फाटकं लुगडं घातलेली, अनवाणी पायाने, पायामध्ये चप्पल नाहीये तिच्या. अशा परिस्थितीमध्ये जावं, सगळ्यांना म्हणते मला या स्पर्धेमध्ये भाग घेऊ द्या, मला या स्पर्धेमध्ये भाग घेऊया. सुरुवातीला कोणीही ऐकलं नाही, मग म्हटले जाऊ द्या, घेऊ द्या, आता आलीच आहे तर. आता सर्वजण एका लाईन मध्ये उभे आहेत आणि एका लाईन मध्ये उभे असताना त्याच लाईन मध्ये ही सुद्धा एका ठिकाणी उभी आहे. अंगावरती फाटकं लुगडं, अनवाणी पायाने स्पर्धेमध्ये सामील झाली. आता धावायचंय, खूप धावायचंय. गेली. मायबाप हो, त्या लाईन मध्ये उभं राहिल्याच्या नंतर तिथे मध्ये त्या स्पर्धेमध्ये प्रत्येक व्यक्ती उपस्थित होता. नवीन नवीन कपडे घातलेले होते, प्रत्येकाच्या पायामध्ये शूज होते आणि त्याच लाईन मध्ये ही स्त्री म्हणजे लता भगवान करे ही उभी होती. अखेरची शिट्टी झाली आणि अखेरची शिट्टी झाल्याच्या नंतर आता धावतीये.
धावते धावते धावते, एवढी धावली एवढी धावली एवढी धावली मायबाप हो, आतापर्यंत धावली होती नशिबाचे थिगळे शिवण्याकरता, आतापर्यंत धावली होती तीन मुलींचे लग्न करण्याकरता, आतापर्यंत धावली होती नागराच्या मागे, आतापर्यंत धावली होती वखराच्या मागे, आतापर्यंत धावली होती शेतातलं काबाड कष्ट करण्यासाठी, आतापर्यंत धावली होती गरीबाशी झुंज करण्यासाठी, परंतु आता धावते कपाळाचं कुंकू वाचवण्याकरता. धावते धावते धावते, वय वर्ष पासष्ट, अंगावरती फाटकं लुगडं, अनवाणी पायाने धावते मायबाप हो. एवढी धावली एवढी धावली एवढी धावली, अखेरची शिट्टी झाली आणि पहिला क्रमांक लता भगवान करेचा आला. खूप सुंदर उदाहरण आहे, तुम्हाला आम्हाला शिकवण देण्याजोग आहे. काय काय तिच्या समोर काय होता बरं, उपाय काय होता तिच्या समोर? फक्त मरायचं. पण नाही, एक लक्षात ठेवा, संकटाची दारं आपल्या समोर शंभर आहेत, परंतु हा जगाचा बाप जो आहे ना, हा तुमच्यासाठी माझ्यासाठी एकशे एक व दार उघड करून ठेवलेला आहे. आणि तो म्हणतोय या समोर मी आहे, तुमच्या समोर मी आहे, तुम्ही या समोर नका तो आत्महत्येचा विचार करू. परंतु लोकांचा स्वभाव कसा आहे, त्या शंभर दाराला धडकी मारीत बसतात. अरे जाणं समोर. आणि देवही त्याचीच परीक्षा घेतो ज्यांच्याकडं सहन करण्याची कॅपॅसिटी असते. प्रत्येकाची नाही परीक्षा घेत, नाही घेत. आणि समजून घ्यायचं त्याच दिवशी तुमच्या आयुष्यामध्ये संकट आले ना, समजायचं देव आपली परीक्षा घेतोय. आणि ह्या परीक्षेला सामोरं जाण्याची ताकद सुद्धा आपल्यामध्ये आहे, म्हणूनच तर आपल्या आयुष्यामध्ये संकट आहे. उदाहरण तुम्ही लक्षात ठेवा, एक स्त्री आहे, वय झालंय तरी सुद्धा पतीसाठी ती धावली, पळाली आहे आणि जिंकली सुद्धा, पैसे घेऊन यावे. आजही ती स्त्री आहे, आहे ती स्त्री.